Uddhav Thackeray आपला उद्धटपणा सोडत नाही आहे. सामना पेपरात पुन्हा एकदा त्यांनी सोमय्या यांच्या विरोधात अशा प्रकारचे एक खोटी चुकीची बातमी दिली आहे आणि त्यामुळे माझ्या वकिलांनी आज सामना पेपरचे मालक, संपादक, संचालक यांचा नोटीस दिली आहे. सामना पेपरचे जे मालिक आहे प्रबोधन प्रकाशन, त्याचे मालिक आहे उद्धव ठाकरे, डिरेक्टर आहे आदित्य ठाकरे आणि संपादक आहेत संजय राऊत. इथे आज आम्ही गुन्हा दाखल करण्यासाठी अर्ज दिला आहे. सामनानी ताबडतोब माफी मागितली नाही, उद्धव ठाकरे संजय राऊतनी माफी मागितली नाही तर पुढच्या आठवड्यात आम्ही यांच्या विरोधात न्यायालयात क्रिमिनल पिटिशन आणि सिव्हिल पिटिशन दाखल करणार. ते एक पुरावा नाही है, कारण की उद्धव ठाकरे असं समजते हैं कि मैं मुंबई का शहंशाह हूं, मैं कुछ भी बोल सकता हूं. पुरावे असते तर संजय राऊतला पंधरा दिवसाची जेल झाली असती का? पुरावे असते तर दोन हजार सोळा मध्ये, दोन हजार सतरा मध्ये दोनदा हायकोर्टात सामनानी माफी मागितली असती का? सोमय्या विरुद्ध काय छापायचं नाही, त्याला चॅलेंज केलं असतं. यावेळी पण काही नाही, काय दमडीचा आमचा संबंध नाही आणि म्हणून माफी तर मागावी लागणार आणि पुन्हा एकदा हायकोर्टात पण चॅलेंज होणार.
काय विशेष संदर्भ
आशिष करंदीकर जे आहेत अ, त्यांच्या ते जुहू पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भात गेले होते, त्यांची तक्रार घेतली नाही असं देखील सामनामध्ये म्हटलं गेलंय. नेमकं किरीटजी हे प्रकरण काय आहे? तुमच्यावर
काय आहे, काय
ते
गंभीर आरोप केले.
संदर्भ आहे?
संजय राऊत आणि उद्धव ठाकरेला माहित असेल.
ते जर विचारत असेल तर पोलीस कमिशनरला विचारत. त्यात मेधा सोमय्या, किरीट सोमय्या, सोमय्या परिवार, सोमय्या दाम्पत्य त्या सामनामध्ये दिले का एक पण डॉक्युमेंट? म्हणून आजची उद्धव ठाकरेची उद्धटगिरी चालणार नाही. संजय राऊत पंधरा दिवसासाठी गेलेत, आता सामनाचे मालक आणि चालक आणि संपादक यांना पण धडा शिकवणार.
किरीट सोमय्या अनेकांची फाईल काढत असतात, म्हणून किरीट सोमय्या कुठला तरी राग, द्वेष निर्माण करण्यासाठी आता अशा प्रकारचं हत्यार या तंत्र वापरलं गेलं.
हो, जे वोट जिहाद जे आहे त्या वोट जिहाद याला कोणी जर हत्यार आणि तंत्र म्हणत असेल तर मी त्याला दुर्दैव म्हणणार आहे. आज आम्ही दुसरी जी तक्रार दाखल केली आहे, हे जे marathi मुस्लिम marathi मुस्लिम सेवा संघ याच्या विरोधात दाखल केली आहे. आधी इथे तक्रार दाखल केली होती, आता आम्हाला अधिकृत माहिती मिळाली आहे. marathi मुस्लिम सेवा संघ चारशे एन जी ओचा महासंघ maharashtra त एक हजार सभा करीत आहेत. पैसा कुठून येतो? तर आता बँक खात्यात दोन हजार चोवीस पर्यंत फक्त पाचशे रुपये जमा होते. हा पैसा मग मालेगावहून जो एकशे पंचवीस कोटी रुपये कॅश ट्रान्सफर गेली गेली तो आहे का? त्या संबंधी पण आज आम्ही मुलुंड पोलीस स्टेशन आणि निवडणूक आयोगाकडे तक्रार केली. निश्चितपणे, कारण की हे जे मालेगावची घटना ऑक्टोबरमध्ये झाली, लव जिहाद ह्या महिन्यात झालेला आहे आणि त्यामुळे मालेगावमध्ये कारवाई सुरू झालेली आहे. आता पैसा कुठे गेला, पैसा कसा आला त्याची माहिती आली, कुठे गेला त्याची माहिती.
तर किती कोटी किती कोटी असेल ही रक्कम आणि हा झाडं किती?
एकशे पंचवीस कोटी रुपये, त्यातला एकोणपन्नास कोटी रुपये हवालाने मुंबईत आले आहे.
तुम्ही
माझा प्रश्न ह्या मुस्लिम marathi मुस्लिम सेवा संघ, पैसे कहाँ से आ रहे आपके पास? बँकेत धर्मादाय आयुक्त सगळीकडे फक्त पाचशे रुपये. हा, हे काँग्रेसचं काँग्रेसचे नेते त्यांना दाद देतात, उलेमा काउन्सिल असो, हे असो, ते असो. मला एक आणखीन गोष्ट सांगायची आहे. उद्धव ठाकरे स्वतःला शहेनशाह समजतात समजतात. त्यांचा हेलिकॉप्टर काल तपासलं, एवढी आरडा ओरड करायला लागली, फडणवीस का चेक किया है क्या, शिंदे का चेक किया है. हो, गेल्या आठवड्यात पाच नोव्हेंबरला कोल्हापूरला फडणवीसचा बेगा तपासल्या गेल्या. लोकसभा निवडणुकीच्या वेळेला सतरा मे सतरा मे दोन हजार चोवीस ला शिंदेचं हेलिकॉप्टर मुख्यमंत्र्यांचा आणि बेगा तपासण्यात आल्या होत्या. उद्धव ठाकरे शहेनशाह असेल, त्यांचा मातोश्री दोनचा, बाकी फक्त विधान परिषदेचे आमदार आहेत. जर त्यांना भीती वाटत असेल की कोविडचा जो पैसा ढापलाय त्याची हेराफेरी करताना पकडलं जाणार, तर देव त्यांना वाचवावे असं त्यांना वाटते, कारण की ते स्वतःला शहेनशाह समजतात की कोण हमा आमच्या विरुद्ध बोलू. अरे बाळासाहेब ठाकरेंची वेगळी परिस्थिती होती, हे तर उद्धव ठाकरे आहेत, हिणवला काय जातंय? कोविड मध्ये लोकांना मारण्याचं पाप उद्धव ठाकरे सेनेच्या नेत्यांनी केलं. खिचडी खाल्ली, ऑक्सिजन खाल्ला, रेमडेसिवीर खाल्ले. आता उद्धव ठाकरेंनी सांगितलं ना, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी कधी चेक केलं? केलं चेक, आता माफी माग. का माफी मागावी लागणार उद्धव ठाकरेंना? संजय राऊत सांगतात देवेंद्र फडणवीस जनरल डायर आहे. उद्धव ठाकरे सांगतात चुनाव आयोग ये भाजपा का चमचा आहे. त्यांचं बॅलन्स गेलाय, कारण की उद्धव ठाकरे सेनेची बावीस जागा दिसत आहेत ओपिनियन पोल मध्ये आणि महाविकास आघाडीचे एकशे बारा, भाजपा महायुतीला संपूर्ण बहुमत मिळणार, म्हणून मानसिक संतुलन बिघडत चाललं आहे.